हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजपर्यंत तुम्ही माझं कलेक्शन माझ्या चॅनलवरती फेसबुकवरती बघितलं असेल, पण आज स्वतः शिवम कलेक्शनमध्ये कलेक्शन घेऊन बसलेला आहे, तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आज त्यांचा शाळेत भाजी मंडई दाखवण्याचा हे होता, लेसन होता, तर बघू शकताय. तर घरी आल्यानंतर तो म्हणत होता की मला बसायचं आहे तसंच, आणि योगायोगाने आज चतुर्थी होती, तर मी काही शॉपिंग केलेली आहे. तर ती शॉपिंग मी अशी ठेवली आहे सगळी, काही मैत्रिणींसाठी घेतले, काही स्वतःसाठी घेतले, काही घरासाठी घेतलेलं आहे. तर त्या सगळ्या वस्तू मी अशा ठेवून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिला दुकानदार, दुकानदाराचं दुकानाचं नाव शिवम कलेक्शन. त्यानंतर त्यांच्याकडे सगळ्या वस्तू मिळतात, ठीक आहे. तर त्यांच्या दुकानात पायपुसणे आहे, त्यानंतर डब्या आहेत, त्यानंतर ग्लास आहे, प्लेट डिश आहे, टोपी आहे, रुमाल आहे, पाकिट आहे, मोबाईलची पर्स आहे आणि ह्या मोठ्या पर्स आहेत. तर या पद्धतीचं दुकान लावलेलं आहे शिवमने. तर चला तर मग मी शिवमकडे जाते आणि शॉपिंग करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
Ada tiga sampai
तर बघा कसं आहे, कसं आहे ते, कसं आहे,
bau
मऊ मऊ, हां मऊ मऊ आहे. तर बघू मी त्याच्याशी बोलते गप्पा.
bala
बाळासाठी घेतलंय, ठीक आहे,
Baudi bala
बाळ मावशीला बाळ झाले त्याच्यासाठी घेतलंय.
aci
आजीला मिश्रीसाठी डबी घेतली आहे, glass
bayi yas siba
जेवणासाठी डिश,
bis bigo sahi tapi baba tapi papa bola ha
थंडी, ती काय टोपी, ती टोपी, हम्म. रुमाल, बाबांसाठी रुमाल, हम्म. आणि
ai
काय ते
hai
आईसाठी, पण ते कशाचं आहे, कशाचं आहे ते, कशाचं आहे, मोबाईलची पर्स, मोबाईल ठेवायचं आहे ते, हम्म.
nami mm bisi
पाकिट, पाकिट पैसे ठेवायला, हम्म.
ha tiba tiba
अजून काय आहे, हिरवा रंग आहे, बरं, निळा,
ya atu samami
सोनेरी, आणि ही पर्स आहे, पर्स, हां कुठे खांद्यावर लावायची purse, purse, purse.
ba li ba e ba ba e
तो रंग कोणता आहे, हा रंग जांभळा, हा रंग काळा, आणि हा मिक्स रंग आहे, पण रंग लाल रंग जास्त आहे.
i sama hayo saya tiba a a I
काय काय आहे तुमच्या दुकानात,
le
अजून काय काय आहे, पायपुसणं आहे का, सांगायचं आहे.
ha nai ए M B E A
पर्स आहे. पाकिट. एवढेच पाकिट आहेत. पाकिट पाकिट.
B E
purse.
बस.
किती पैसे? किती पैसे?
ए.
एक काय? एक रुपये की दहा रुपये?
नाही एक.
मग एक रुपया किती मला सांग हं.
नाही ए दा.
दहा रुपये की एक रुपये? किती?
या.
एक रुपयाला पर्स?
आ.
नाही, ही दहा रुपये. ही छोटी गोष्ट, छोटी वस्तू एक रुपये, मोठी मग जास्त पैसे, छोटी कमी पैसे.
M
हं?
Messi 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 M E
हां हां. रुमाल किती पैसे? रुमाल.
आची.
रुमाल.
नाही.
बाबांचा रुमाल.
ए.
बाबांचा रुमाल किती पैसे?
बे.
किती पैसे?
दा.
दहा रुपये. बरं, मग एक रुमाल द्या. एक रुमाल द्या.
ए.
एक, हां द्या. एक एक रुमाल.
या. बारा बा छ.
एक रुमाल. हां, एकच एकच रुमाल. बघ, रुमाल.
नमाय.
एक रुमाल घेतला.
M ए.
हं? आणि मला एक पाकिट हवंय. एक पाकिट. एक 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 कोणतं पण ते सोनेरी, सोनेरी पाकिट दे.
या.
सोनेरी पाकिट.
सवये. बा ए.
पाकिट आहे, सोनेरी पाहिजे मला.
नाही.
ते हवंय मला, दे.
ए.
एक.
नाही.
पैसे किती? पैसे?
नाही ए.
तेच पैसे किती पण?
दा.
दहा. मग एक पाकिट द्या मला. एक पाकिट द्या.
ए. या.
आणि याचे पैसे किती? पैसे
ई.
याचे याचे पैसे किती?
ना ए.
मला पाहिजे ते मी घेणार, तू मला नाही सांगायचं. हे मला हवंय. मग पैसे किती?
ई.
नको नको, मला ती नको. ही पैसे किती रुपयाला? ही पर्स किती रुपयाला?
सी. बस.
किती पैसे याचे?
दा.
दहा रुपये. मग
द.
वीस.
बी.
वीस रुपयाला एक पर्स.
B C B C.
वीस रुपये. बरं, एक पर्स द्या मला. एक पर्स द्या मला.
B I B
purse द्या, मी पैसे देईल.
B A da da B C B C.
आणि अजून मला ग्लास पाहिजे. ग्लास, एक ग्लास.
Y
ग्लास, ग्लास पाहिजे मला एक.
E L
नको टिकली, नको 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 मला ग्लास.
Bye.
पैसे किती? नाही, फक्त ग्लास. पैसे किती?
E Ya.
हम्म, ग्लास पाहिजे.
Do.
दोन रुपये, दोन रुपये. बर, द्या एक ग्लास. मग किती झाले? किती झाले? वीस रुपये.
B
याचे तीस रुपये, याचे चाळीस रुपये आणि याचे एक रुपये.
B two Sa. I D
चाळीस आणि एक रुपये.
M B C B C B C
हां, देते देते, पैसे देते.
E D S A A A A A Da da da
देते देते, थांबा.
B B B B B C B
हे बघा, याचे वीस रुपये.
D
थांबा थांबा. याचे याचे दहा रुपये, याचे दहा रुपये आणि ह्या ग्लासचे एक रुपये, बरोबर?
M Da A
मग किती झाले? वीस,
B
तीस,
D
चाळीस,
Sa I E G
एक्केचाळीस.
S A
हे तुमचे एक्केचाळीस रुपये.
D
हं? आणि हे मी घरी घेऊन जाते, घरी घरी.
D Mama Yesu A Atu Bish Atu Atu
Thank you. अजून काय हवंय? अजून हं, टोपी देता का एक टोपी?
Topi D
टोपी टोपी थंडीत घालतात, कानावरती थंडीत.
Topi Leba
टोपी एक द्या.
Sebam
किती पैसे? पाकिट देऊ का मी पाकिट तुम्हाला पैसे ठेवायला? पाकिट देऊ का? आता सगळे किती झाले? वीस
Nai
अधिक दहा अधिक दहा अधिक एक, मग किती झाले? एक्केचाळीस रुपये दिले मी, दिले.
Ya Ya B C B C B C
हं? दिले दिले. आणि ही टोपी किती रुपयाची बरं? टोपी किती रुपये?
Topi
हं?
Ye
पैसे किती?
चा.
चाळीस हे नाही, त्याचे किती, त्याचे किती? हे एक्केचाळीस रुपये याचे झाले. मग त्याचे किती?
आ अ. आ अ.
आठ?
M.
नाही, नक्की नक्की सांगा किती रुपये?
ए.
टोपीचे किती पैसे?
चौ.
हं?
चौ.
चौदा?
सवा.
नाही, नक्की सांगा, नक्की.
ए. ए. बा.
एक रुपया?
नाही.
मग
सा.
किती?
दा.
हं, अजून?
ए. दा.
दहा रुपये द्या मग मला.
M. B. दा. दा. दा.
माझ्याकडे दहा रुपये नाही आहेत, दहा रुपये नाही आहेत. मग हे वीस रुपये घ्या, दहा रुपये मला द्या.
औ. आशा.
एक टोपी. ऐका ऐका, माझ्याकडे दहा नाही आहेत, मग हे वीस घ्या, दहा मला परत द्या.
M.
दहा दहा परत द्या, दहा परत द्या,
M.
दहा रुपये द्या.
Ya.
तुम्ही द्या दहा रुपये, त्याच्यातनं द्या, काढून द्या दहा रुपये.
M. Ya. Da. E.
हं. त्याच्यात आहेत, त्याच्यातच आहेत, द्या दहा द्या.
E.
ते एकच आहे, एकच येतो. मला दहा पाहिजे, दहा.
Ya. E.
एक दहा रुपये द्या, दहा.
Da. I. Ye. Da.
हं, द्या मला, द्या.
Da.
बघ बघ.
Da. Da.
हं, दहा द्या आणि हे वीस घ्या.
Yas.
हं, झाले बरोबर. हं, मी हे नेते, नेते मी.
Baci. Ba. Da.
हं, काय घेऊ
I. Da. I. Yo.
एवढं सगळं?
Ah.
पैसे नाही आहेत ना माझ्याकडे.
Da. Ba.
मग उद्या देऊ पैसे? उद्या चालेल?
Na.
पैसे उद्या देते.
Ah. Baby.
काय
Mama. Baby. Baby.
नाही, पैसे उद्या देते, उद्या चालेल?
Ah, cha cha. Mama.
घेऊ
Oh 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 oh.
पैसे उद्या देते ना.
Tai tai.
घरी जाऊ जाऊ आ, पैसे उद्या देईन ना मी, नेते ना पर्स.
Tu ta. Ai. Sabi sabi.
का पैसे दिलेत मी.
Sabi. Da ya ba sabi.
हम्म.
Sabi. Ngap.
हम्म. ऐक ना, थांब, ठेव तुझ्या पाकिटात ठेव.
Eh ya.
ऐक ऐक, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला हे पाहिजे, देतो का?
Asa.
ते ठेव तुझ्याकडे. ऐक, हे किती रुपये? किती रुपये?
ती
तीस तीस रुपये.
हा.
तीन रुपये की तीस रुपये?
औ.
थांब थांब.
सा अ B B I I B B.
किती? तीन की तीस रुपये? कोणतं?
ए.
हे?
E.
हे तीन रुपये.
M.
पण
B.
माझ्याकडे पैसे नाहीये.
F M.
ते नाही, तुझे नाही द्यायचे मला.
H.
मी याचे पैसे उद्या देऊ? उद्या चालेल?
H Mama A A.
उद्या पैसे देते ना उद्या, चालेल?
Sorry. Da ba da ba.
उद्या देईन ना पैसे.
Ba ba ba.
ऐक ना, आता पैसे नाही, उद्या देते उद्या. हे घेऊन जाऊ?
A.
नको?
E E.
हे पाहिजे मला. पाय पुसणे, पाय पुसायला पाहिजे. घेऊ? उद्या देईन पैसे.
Da da.
नंतर.
A da. E da ye.
नाही, नंतर देईन याचे पैसे.
A da.
नंतर.
A da na na da da.
याचे पैसे नंतर देईन ना.
Nai.
नंतर.
Nai. Da da.
याचे पैसे नंतर देते.
A sa da da sa.
ते घेऊन जाऊ, नंतर देईल, पैसे नाहीये.
A sa. Ba ba B.
नाही, मला हेच पाहिजे.
Movie movie.
पाय पुसणंच पाहिजे मला.
Movie movie.
मोबाईलचं आहे हो.
Da.
किती पैसे? पैसे किती?
Sa.
चार रुपये. उद्या देऊ, उद्या पैसे उद्या.
Ha sa.
चालेल? उद्या देते पैसे.
Mama.
Bye bye. हे पण पाहिजे होतं मला.
Nana. I I I. C B. Nine.
पाहिजे होतं मला, पाहिजे होतं.
B B B.
हो छान आहे, मऊ मऊ आहे, मऊ मऊ आहे.
B B. B nine C.
मऊ दे ना मला. तीन रुपयाला, तीन रुपयाला द्या ना.
Ya. Da da.
पैसे नाहीत ना माझ्याकडे.
Da da. I I. B C B C B C B B A B C B C.
मऊ.
B B B B B C.
दे ना मला.
B da da.
नको.
Da.
उद्या देईन ना मी. हां परत
A sa.
मग हे घ्या पैसे, द्या पाय पुसणं मला. पैसे घ्या, पाय पुसणं द्या. हे द्या मला.
Up.
<coughs>
B A No
या अशा ॲक्टिव्हिटींमुळे मुलांना बाकीचा व्यवहार, काही गोष्टी समजतात.
A Ato Aksha Ali A I I
तर त्यामुळे आजची मी ही activity तिथे झाल्यानंतर मुलांच्या लगेच लक्षात येते म्हणून मी घेतली. तर आजचा छोटासा व्हिडिओ
I
आजचा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Mami
Bye bye.
Mama.